रेकॉर्डवरील गुन्हेगार व तडीपार गुन्हेगार यांच्याकडून 2 देशी पिस्तूल व 3 जिवंत काडतुसे जप्त. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. दिनांक 5/6/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस नाईक विशाल देवरे यांना गुप्त बातमीदारामार्फतीने माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार मुझफ्फर उर्फ मज्जू मैनोद्दीन शेख हा भोई गल्ली, कथडा, नाशिक येथे गावठी बनावटीचे पिस्तूल कट्टा घेऊन फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदरची माहिती पोलीस नाईक विशाल देवरे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून पथकाने भोई गल्ली, कथडा रोडवर नाशिक येथे सदर इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेतलाय. सदर इसमाचं नाव मुझफ्फर उर्फ मंजू मैनुद्दीन शेख, वय वर्ष 42, राहणार भोई गल्ली, भद्रकाली, नाशिक असे असल्याचं समजल्यावरून त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतुसे, 500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच तडीपार इसम नामे आवेश उर्फ अख्खा निसर शेख हा शासनाच्या परवानगी न घेता चौक मंडी, भद्रकाली, नाशिक येथे गावठी बनावटीचे पिस्तूल कट्टा घेऊन फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदर बातमीवरून इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेतले. सदर इसमाचं नाव आवेश उर्फ अच्चा निसार शेख, वय वर्ष 23, राहणार रौचक मंडई, भद्रकाली, नाशिक असं असल्याचं समजले. त्यावरून त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीचे विदेशी बनावटीचे पिस्तूल, 2 जिवंत काडतुसे 1000 रुपये किमतीचे असे हस्तगत करण्यात आले. सदरच्या दोन्ही इसमांकडून एकूण 61,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोघा इसमांविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, पोलीस नाईक विशाल देवरे, चालक पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी अशांनी केलेली आहे.